या मंगल कलश यात्रेचं नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित दादा मोरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या यात्रेच्या स्वागतासाठी जल्लोषात तयारी केलेली आहे. आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये वेगवेगळे पर्यटन स्थळ असतील आणि देवस्थान जे आहेत नंदुरबार जिल्ह्याचे, त्या त्या ठिकाणीहून मान्य श्री डॉक्टर अभिजितदादा मोरे यांनी की आपण प्रत्येक स्थळावरून माती आणि पाणी घेतलं पाहिजे, असं त्या पद्धतीने आम्ही आज या ठिकाणी तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण आणि आमचा हा तलाव आहे, जे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी या तलावाचं उद्घाटन केलं आणि त्या दिवसापासून या तलावाचं नाव यशवंत तलाव असं ठेवण्यात आलेलं आहे.